Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. विद्रोही सांस्कृतिक चळवळ आयोजित भाषा व संस्कृती जागर परिषदेचे धुळ्यात करण्यात आले आयोजन. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्रातर्फे भाषा व संस्कृती जागर परिषदेचे आयोजन धुळे शहरात करण्यात आलेले होते. दरम्यान गरुड वाचनालयाच्या सभागृहात आज रोजी ही परिषद पार पडली. हिंदी सक्ती आणि भाषिक वर्चस्वाचे राजकारण, मराठी भाषा, शिक्षक, शैक्षणिक धोरण व बोलीभाषा, मराठी भाषा लढ्याचे नेते प्राध्यापक डॉक्टर दीपक पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद धुळ्यात संपन्न झाली. यावेळी विचार मंचावर परिषदेचे स्वागताध्यक्ष अहिराणी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, विद्रोही सांस्कृतिक चळवळ राज्य अध्यक्षा प्राध्यापक प्रतिभाताई परदेशी, भाषा सल्लागार समिती सदस्य डॉक्टर प्रकाश परब, फुले आंबेडकरवादी साहित्यिक डॉक्टर सतीश म्हस्केसह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान आजच्या या कार्यक्रमात वक्त्यांसह अध्यक्षांनी परिसंवादात विविध विषयाच्या अनुषंगाने मांडणी केली. परिषदेला आदिवासी समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणली, 17 जूनला दुसऱ्यांदा आणली. आम्ही त्यांना विरोध केला, सगळ्या पक्षांनी विरोध केला. पहिला दोन पक्ष मार्क्सवादी पक्ष होता, त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट होता, त्यानंतर पक्ष होता आणि मग दोन भाऊ होते. या दोन भावांना एकत्र कोणी आणलं आहे तर मराठी भाषेच्या रेट्याने आणलेलं आहे. मराठी भाषेच्या रेट्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की आता जर आपण एकत्र आले तर आपले मतदार, आपले चाहते, आपल्या बरोबर काम करणारे लोक आपल्याला माफ करणार नाही, म्हणून ही मंडळी एकत्र आली आणि त्यातनं हा लढा उभा झाला. आणि पहिल्यांदा तुम्हाला असं जाणवेल, एक भीती तुमच्या आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असते की सरकारला केला तर सरकार काय करतं, सरकार पोलीस पाठवतं, सरकार काय बेरात्री अटक करतं. ज्या दिवशी आम्ही शासनाच्या निर्णयांची प्रतिकात्मक होळी केली त्या दिवशी ती होळी करणाऱ्या 300 लोकांवर सरकारने FIR दाखल केला, त्यातलं नाव माझं आहे. पण गेल्या महिन्याभरामध्ये पोलिसांना एकही माणूस माझ्या घरी आलेला नाही. याचं साधं कारण काय आहे? सरकारला फक्त हा माणूस घाबरतो का एवढं बघायचं होतं. सरकारला त्याच्या पुढे काही करायचं नाहीये. जर माणूस घाबरला तर सरकार पुढच्या काही गोष्टी करतं, घाबरला नाही तर सरकारच घाबरतं. कारण हे जे उजवे लोक सत्तेमध्ये आहेत.